हिला वरचा सारखा सारखा नवरा बदलायला. नवरा म्हणजे काय तुला नगर परिषदेचा अध्यक्ष वाटला काय तुला? हा.
कसा चुरू चुरू बोलतय, कसा चुरू चुरू बोलतय. आधी जिबेडा हाड हाय का नाही तुझ्या?
जने, तू काय हानते का काय मला आता बर?
हाणीनच.
काय तू माझ्या अंगाला तर हात तर लावून दाव बरं, नाही का तिच्या.
अंगाला अंगाला.
अयो अयो गो, अयो अयो अयो, मुगे आलं रे डोक्यात त्याच्या आईला. हा, कुठे गेले, कुठे गेली? आत गेली. भिजते का काय मला? इकडं माझ्या पुढं मोहर उभा राहा माझ्या, मग डावतो तुला कस काय ते. मोहर उभा राहा माझ्या.
शिकडं थुतार काढा तुमचं, थुतार तिकडं झालंय. मोरया मोरया.
माग लपते माझ्या आणि मला म्हणते मोहर.
होय, माग लपते तुमचं.
मला हानते?
हा, हानते तुम्हाला.
तू आता लाव बरं अंगाला हात. तू अंगाला फक्त माझ्या हातच लाव, नाही अशी कापली का नाही खाजा.
अंगाला लावू, अंगाला.
अयो अयो जनी नाही, अयो जनी नाही, अयो अयो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
होय हो.
आ.
नुसतंच काय बसताव?
का?
जरा देवाची पूजा बिजा अर्चना काय तर करावी.
मग काय होईल त्याने?
त्यानं काय होतंय म्हणजे घरातली इडा पिडा बाहेर जात असते व.
होय का?
हा.
तुझा बाप करीत होता का?
माझा बापू आहे.
हा.
ती सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करीत होते ग बाई.
होय, त्याच्यामुळे त्याच्या घरातली पिढा गेली आणि माझ्या घरात आली.
हा. काय म्हणला?
काय नाही करतो उद्यापासून धर.
बस म्हातारे खाली.
काय म्हणलं रे डॉक्टर?
आप्पा, सगळ्या टेस्ट करून झाल्या, सगळं रिपोर्ट नॉर्मल येतं, पण काय झालंय नेमकं तेच कळा नाही.
हा. बर. मग ते पोस्टमार्टम का काय ते का करून बघितलं नाही मग? होय का जने?
आव.
तुला हुशार नवरा आवडतो का दिसायला चांगला?
मला दोन्ही बी आवडत नाहीत बघा.
मग?
मला तर तुम्हीच आवडता. होय हो.
हा.
जाऊ द्या बाई, एवढं नका राग धरू. ती भांडणं तणाव कुठवर करायची सांगा बरं तुम्ही.
मग काय करायचं आता?
अहो तुम्ही थोडं ऍडजस्ट करा, मी थोडं ऍडजस्ट करते. अहो
आपण काय करायचं हे सांगा आधी मला मुद्द्याचं.
तुम्ही माझं पाय धरा, मी तुम्हाला माफ करते बघा.
हा, उठ इथली. पायदारान काय करा, भांडणं मिटवाय आली होय मायापाशी. उठ.
मग काय करू?
उठ इथली, उठ.
तर गे बाई वैताग वाटेल.
पुन्हा जरा आली का ना इकडं तुला दावतो कसं काय ते. कर बाबा, इतका रडतोय, इतका भक्ती भावात तल्लीन झाला होय तो सकाळ सकाळ.
सकाळ कांदा कापू कापू माझी काशी झाली या.
मला वाटलं बघते भावा तल्लीन झालाय.
सर बाजू.
होय हो.
हा.
तुम्ही पोराची पत्रिका बघायला गेलता ना हो?
हा.
ती जुळी का त्या पोरीची ना आपल्या पोराची पत्रिका?
हा, जुळले गे.
हा?
चांगलं 36 गुण जुळलेत बघ.
अगो बयो, किती चांगलं गे बया.
काय चांगलं तोंड घेऊन करते अजून? पोरग नालायक आहे, पोरगी पण नालायकच करायची का? अगं 36 गुण जुळते ते, ह्याचा एक तर गुण आहे का चांगला? त्याच गुणाची पोरगी आणायची होय.
अहो तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? अहो 36 गुण जुळल्यालं लय चांगलं असतंय बघा.
होय का?
तुमचा आहे का एखादा तरी गुण चांगला? माझ्या लेकराच्या गुणाला नाव ठेवताव.
तुझं आहे का नीट गाबड शान उठत नाही मला लागले गुणाचं सांगा.
हा लगी माझ्या गाबडाकडे चाललो.
हा उठ.
हा लगी काठी उठती.
हा नालायक बोकाचा आहे तिला शान आहे होय तवा ज्ञान गेलेलं.